मलिकुम आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचा सगळ्यांचा welcome जायला. मी कोकणी भंगारवाल्यामध्ये मी Arif Mulla, sakhartarशी, sakhartar रत्नागिरीशी. तर आपल्याला फ्रीज मिळला आहे, फ्रीज घेतलेला आहे. आणखी भंगार आहे, तर आपण भंगार घ्यायचं आपल्याला. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लास्ट दिसेलच. आणि चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर चॅनलला बेगून सबस्क्राईब करा, असेच नवीन गावाचे व्हिडिओ तुमचा पोचतील. चला, आपल्याला एक भंगार मिळला आहे, तर तोडूच आहे ॲक्च्युली, थोडं तोडून जायला आहे, तर दाखवता चला तुम्हाला. हे लाचीचे पाटे आहे, ते जुने झाले, जंगवले ते. हे बघा. हे बघा. हे पाटे आहे, ते सगळे तोडूचे, त्याच्याशी लोखंड काढून सगळं काढूच आहे. लाचीमध्ये फिशिंगसाठी हे यूज होतात पाटे. चल, अर्धो पाटं तुटलो. नमाजाचा टाईम झाला आहे, नमाज पडूया आणि मग मिळूया. आणि दोन दुसरा एक आणखी एक भंगार आहे, आपण आपल्याला अंदूच आहे. तर नमाज बाद हात गाडी घेऊ थंय जायचं आहे आपल्याला. चला नमाज पडू, मग मिळूया तुमची. चला वरच्या मोलात जाऊ, भंगार घेऊला अकोला नाही त्यांनी काय मिळूया डायरेक्ट. चला वरती आलेलो आपण, भंगार मिळला आहे, तर घेऊ, गाडी ठेवूया, वजन वगैरे सगळं जायला आपला. ठीक आहे, हात गाडीवर माल टाकू, मग मिळूया. माल घ्यायचा आहे पण डेंजर आहे, खतरो खिलाडी आहे. ठीक आहे, पाय कवा पण स्लिप होते तो दाखवता तुम्हाला, खतरो के खिलाडी. पुरी जागा अशीच आहे, स्लिपरी जागा आहे, त्या नाटलं की स्लिप होणार तो माणूस. वरच्या बोलाशी आपण भंगार घेऊ आलेलो. ही आपली गाडी आहे पुरी भरलेली. ठीक आहे, आणखी ते पुलाच्या खालती लोखंड पण आहे, तर आपण आपल्याला घ्यायचं आहे. ही बघा पुरी गाडी आहे भरलेली. ठीक आहे, चला मग तर गाडी खाली करूया, मग मिळूया इन्शाअल्लाह तुमची. आपली गाडी लावलेली, माल खाली करलेलो. ठीक आहे, आता जाऊया. ते आपले वे- लाचीचे पाटे जे दाखवले तोडूचे पण आहेत, जितके तुटत आहेत तितके तोडू आणि घेऊया, बाकीचे मग नंतर बघू. चला काय मिळतं. ठीक आहे, फुलाचे रे.
उचलू. चला, ते आपल्या डॅडी तोडतायत, त्यांना काय होत नाही हातान करून, पण अल्हम्दुलिल्लाह येतात आपली हेल्प करूला. ठीक आहे. माझा भंगार घेऊचा होता वरच्या मूल्यात. ठीक आहे, एक ते बघूया कधी तुटतंय, तर तोडूया, मग मिळूया इन्शाअल्लाह. हे बघा, बिचारे तोडतायत, हा होय त्यांना तर मग तोडतायत. चला, आता मी पोचलो, तोडूया. कधी लोखंड निघाते, कधी होत आहे, आता बघूया आपण. आपला मिल्ला दोन पाटे आपण खाली तोडलेले, बाकी दोन शिल्लक राहिलेत. ठीक आहे, तर तुम्हाला दाखवता, दोन पाटे तोडलेले, दोन पाट्याचा आपल्याला भंगार भेटला. चार पाटे होते, दोन पाटे आहेत. ठीक आहे, बाकी जे तोडलेले त्याचा लोखंड दाखवता. या आता दोन पाट्याचा लोखंड आहे. ठीक आहे, डायडी तोडला या, त्याला आता पिशवीत भरूया, पिशवीत भरूया आणि आपल्या जाग्यावर मिळूया. असरची अजान पण जाईली, नमाज पडून आपल्याला जायचा पण आहे रत्नागिरीला. ठीक आहे, पहिले पॅक करूया. आणि अजित चाचा येत आहेत, त्यांचा आहे आता <clears throat> वजन करून पिशवीत पिशवीत भरू पहिले, मग वजन करून त्याला बोलूया कधी आहे. फुलार साखर तरला. ठीक आहे, ते नमाज वगैरे पडून जायली अल्हम्दुलिल्लाह. जे पाटे तुम्हाला दाखवले त्याचं माल वजन करून वगैरे सगळं जायला जाग्यावर ठेव. आता राहिलेलो पुलार, आपल्याला जायचं आहे साखर तर ते रत्नागिरी. आणि मग आजचो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, ठीक आहे, आणि कमेंट करा. आणि मिलू बेगूनच आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये. तवसर दुवामध्ये याद ठेवा. अस्सलाम वालेकुम.